सायलेन्सरमध्ये बदल करून फटफट आवाज करत फटाके फोडणाऱ्या बुलेटस्वारांविरुद्ध वाहतूक नियंत्रण शाखेच्या पथकाने कारवाईचा बडगा उगारला. रविवारी रात्री चार तासांच्या नाकाबंदीमध्ये बारा बुलेट ताब्यात घेतल्यात. सोमवारी नवीन सायलेन्सर बदलून दंडाची पावती फाडल्यानंतरच बुलेट ताब्यात दिल्यात. गेल्या काही दिवसापासून सुसाट बुलेटस्वारांनी अनेकांच्या उरात धडकी भरवली होती. रात्रीच्या वेळेस रस्त्यावर वेगाने बुलेट जाताना फटाके फोडल्यासारखा आवाज आल्यामुळे अनेकांची त्रेधात्रिपीट उडत होती. तसेच संबंधित बुलेटस्वार वेगाने जात असल्यामुळे त्यांचा पाठलाग करून कारवाई करणेही अवघड बनले होते. कर्णकर्कश आवाज करणाऱ्या दुचाकीस्वारांवर कारवाई करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिले होते. अधीक्षक घुगे, अपर अधीक्षक रितू खोकर, उपअधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतूक नियंत्रण शाखेचे निरीक्षक मुकुंद कुलकर्णी, उपनिरीक्षक शेखर निकम आणि सात ते आठ जणांच्या पथकाने रविवारी रात्री नऊ ते मध्यरात्री एक पर्यंत नाकाबंदीची मोहीम राबवली. अधीक्षक घुगे हे देखील रस्त्यावर उतरले होते. त्यानंतर पथकाने कर्णकर्कश आवाज करणाऱ्या बारा बुलेट ताब्यात घेतल्या. या बुलेटच्या सायलेन्सरमध्ये फेरफार करून फटाक्यासारखा आवाज केल्याचे निदर्शनास आले. सोमवारी संबंधित बुलेटचे सायलेन्सर काढण्यात आले. बुलेटच्या मालकांना नवीन सायलेन्सर आणून बसवण्याच्या सूचना दिल्या. तसेच मोटार वाहन कायद्यातील तरतुदीनुसार परवाना नसणे, विमा उतरविला नसणे आदी केसेसनुसार दंडात्मक कारवाई केली. दीड हजारापासून ते पाच हजार रुपयापर्यंत दंडात्मक कारवाई करण्यात आली. वाहतूक पोलिसांच्या या कारवाईची चर्चा रंगली होती.